नमस्कार मैत्रिणींनो, मंजू क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी मिक्स भाज्यांचा रायता ही रेसिपी दाखवणार आहे. यासाठी मी कोणत्या भाज्या घेतल्या आहे हे तुम्हाला मी दाखवत आहे. आता ह्यामध्ये मी कांदा, काकडी, टोमॅटो आणि कोथिंबीर घेतली आहे. तुमच्याकडं गाजर, बीट हे जर अवेलेबल असेल तर ते सुद्धा आपण चिरून घेऊ शकतो. आता यासाठी मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. आता या दह्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून आपण हे दही व्यवस्थित असं सारखं करून घेणार आहोत. तर बघा, दह्यामधून आपल्याला प्रोटीन मिळते आणि सर्व भाज्यांमधून आपल्याला फायबर मिळतात आणि आपल्याला रोज रोज आपल्याला काकडी, गाजर हे खायचा कंटाळा येतो. मग अशा वेळेस आपण अशा प्रकारे रायता बनवून खाल्ला तर आपल्याला चवही वेगळी लागते आणि आपल्याला यापासून फायदे पण भरपूर होतात, कारण दह्यापासून आपल्याला प्रोटीन मिळतं आणि भाज्यांपासून हे आपण काकडी, गाजर याच्यापासून आपल्याला फायबर मिळतं. त्यामुळं आपण हे अशा प्रकारे रायता बनवून खाल्ला तर आपल्याला शरीराला पण तो खूप हेल्दी असतो आणि मुलंसुद्धा हे आवडीने खातात. मुलांना थोडी साखर टाकून दिली तर अगदी सुंदर लागतं हे रायता. तर बघा, आपण आता यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला सर्व भाज्या या दह्यामध्ये फक्त मिक्स करून घ्यायच्या आहेत. सर्व भाज्या आणि एक मिरची त्यामध्ये बारीक चिरून टाकायची आहे आणि बाकी त्याला काही फोडणी वगैरे काही द्यायचं नाही, कोणतं मीठही टाकायचं नाही. अगदी सुंदर लागतो हा रायता खायला. तुम्ही अशा प्रकारे आता आपण त्यामध्ये कांदा, आपण ज्या भाज्या चिरून ठेवल्या आहे, कांदा, गाजर, कांदा, टोमॅटो आणि काकडी हे सर्व भाज्या आपण त्यामध्ये टाकून घेऊया आणि सर्व मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आता हे आपलं पौष्टिक असं रायता तयार झाला आहे. बघा, आता सर्व भाज्या आपण टाकून घ्यायच्या आणि त्या व्यवस्थित अशा हलवून एक जीव करून घ्यायचं. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण कोथिंबीर यामध्ये थोडी जास्त प्रमाणात वापरायची आहे आपल्याला आणि त्यामध्ये बीट टाकलं तर अजून ती रेसिपी हेल्दी होते. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आता आपलं रायता रेडी झालं आहे.